तर बघा काय बातमी आहे. राज्यातील विधानसभा निवडणूक पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठे लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. सर्वात पहिला लाभ आहे पेन्शन लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना जशाच तशी लागू करण्यात आली आहे. परंतु सदर पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नसल्याने राज्य शासनाकडून गठीत पेन्शन समितीने दिलेल्या अहवालातील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र शासनाची युनिफाईड पेन्शन योजना अभ्यास करून ज्या योजनामध्ये सर्वाधिक लाभ होईल अशी एक पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहेत. सदर पेन्शनचा मुद्दा राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दिलेली शक्यता आहे. युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये निवृत्तीवेळी मिळणाऱ्या शेवटच्या मूळ वेतनाची 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे. परंतु त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायमस्वरूपी ठेवल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यानंतर आहे वेतन त्रुटी. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समिती गठन करण्यात आले आहे. सदर समितीकडून राज्यातील ज्या पदाच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आली आहेत अशा पदाच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत सदर समितीला दिनांक 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजे सदर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वीच मिळण्याची शक्यता आहे. तर बघा अशा प्रकारे त्यानंतर आहे वाढीव महागाई भत्ता. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024चा वाढीव महागाई भत्ताबाबतचा निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. म्हणजेच निवडणुकीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन, वेतन त्रुटी निवारण तसेच वाढीव महागाई भत्ता अशा प्रकारे लाभ मिळू शकतो. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.